नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, RVD Academy या आपल्या आवडत्या यूट्यूब चॅनलमध्ये सर्वांचे स्वागत आहे. विद्यार्थी मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण अतिसंभाव्य काही प्रश्न कव्हर केलेले आहेत. हे सर्व प्रश्न खूप महत्त्वाचे आहेत. हा व्हिडिओ सर्वांनी शेवटपर्यंत पाहायचा आहे. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायचा आहे, कारण तुम्हाला अशी महत्त्वपूर्ण व्हिडिओज नक्कीच बघावयास मिळतील. व्हिडिओला सुरुवात करूया. तर या ठिकाणी प्रश्न क्रमांक पहिला आहे, इसवी सन सन 1916मध्ये ॲनी बेझंट यांनी खालीलपैकी कोणत्या प्रांतामध्ये होमरूल लीगची स्थापना केली होती? 1916मध्ये ॲनी बेझंट यांनी खालीलपैकी कोणत्या एका प्रांतामध्ये होमरूल लीगची स्थापनाही केलेली आहे? तर या ठिकाणी ऑप्शन क्रमांक 1 मद्रास प्रांत या ठिकाणी आपलं योग्य उत्तर असेल. प्रश्न क्रमांक दुसरा पाहूयात. साबरमती आश्रमाची स्थापना महात्मा गांधी यांनी खालीलपैकी कोणत्या वर्षी केली होती? साबरमती आश्रमाची स्थापना महात्मा गांधी यांनी खालीलपैकी कोणत्या वर्षी केलेली आहे? तर विद्यार्थी मित्रांनो, साबरमती या आश्रमाची स्थापना महात्मा गांधी यांनी सन 1915मध्ये केलेली आहे. प्रश्न क्रमांक तिसरा पाहूयात. इंडियन इंडिपेंडंट लीग ही संघटना सन 1924मध्ये खालीलपैकी कोणी स्थापन केली होती? इंडियन इंडिपेंडंट लीग ही संघटना सन 1924मध्ये खालीलपैकी कोणी स्थापन केली होती? तर इंडियन इंडिपेंडंट लीग या संघटनेची स्थापना रासबिहारी बोस यांनी केलेली आहे. प्रश्न क्रमांक चौथा पाहूयात. लाला हरदयाळ यांनी गदर या संघटनेची स्थापना खालीलपैकी कोणत्या ठिकाणी केली होती? लाला हरदयाळ यांनी गदर या संघटनेची स्थापना खालीलपैकी कोणत्या ठिकाणी केलेली आहे? तर गदर या संघटनेची स्थापना अमेरिका या देशामध्ये केलेली आहे. प्रश्न क्रमांक सहावा पाहूयात. पाळेगारांचा उठाव खालीलपैकी कोणत्या भागामध्ये झाला होता? पाळेगारांचा उठाव खालीलपैकी कोणत्या भागामध्ये झाला होता? तर पाळेगारांचा उठाव हा आंध्र प्रदेश या भागामध्ये पाळेगारांचा उठाव हा झाला होता. प्रश्न क्रमांक सातवा पाहूयात. सशस्त्र उठाव करणारा आद्य क्रांतिकारक पुढीलपैकी कोण आहे? सशस्त्र उठाव करणारा आद्य क्रांतिकारक असे खालीलपैकी कोणास म्हणतात? विद्यार्थी मित्रांनो, आद्य क्रांतिकारक वासुदेव बळवंत फडके यांना आद्य क्रांतिकारक असे म्हटले जाते. प्रश्न क्रमांक आठवा पाहूयात. Poverty and Un-British Rule in India हा ग्रंथ पुढीलपैकी कोणी लिहिलेला ग्रंथ आहे? Poverty and Un-British Rule in India हा ग्रंथ खालीलपैकी कोणी लिहिलेला ग्रंथ आहे? तर हा ग्रंथ दादाभाई नेरोजी यांनी लिहिलेला हा ग्रंथ आहे.
प्रश्न क्रमांक 9वा पाहूयात. सन 1930मध्ये पहिली गोलमेज परिषद खालीलपैकी कोणी बोलावली होती? सन 1930मध्ये पहिली गोलमेज परिषद खालीलपैकी कोणी बोलावली होती? तर 1930मध्ये पहिली गोलमेज परिषद ही रॅमसे मॅकडोनाल्ड यांनी पहिली गोलमेज परिषद ही बोलावली होती. प्रश्न क्रमांक 10वा पाहूयात. बंदी जीवन हे पुस्तक खालीलपैकी कोणी लिहिलेलं पुस्तक आहे? बंदी जीवन या नावाचं पुस्तक खालीलपैकी कोणी लिहिलेलं पुस्तक आहे? या ठिकाणी ऑप्शन क्रमांक 2 सचिंद्रनाथ सन्याल यांनी बंदी जीवन हे पुस्तक लिहिलेलं आहे. प्रश्न क्रमांक 11वा पाहूयात. बंगाल या प्रांतामध्ये दुहेरी राज्यव्यवस्था खालीलपैकी कोणी सुरू केली होती? बंगाल प्रांतामध्ये दुहेरी राज्यव्यवस्था खालीलपैकी कोणत्या गव्हर्नर जनरलने सुरू केली होती? या ठिकाणी ऑप्शन क्रमांक 1 रॉबर्ट क्लाईव्ह या ठिकाणी आपलं योग्य उत्तर असेल. प्रश्न क्रमांक 13वा पाहूयात. भारतामध्ये आलेले पहिले युरोपियन खालीलपैकी कोण होते? भारतामध्ये आलेले पहिले युरोपियन खालीलपैकी कोण होते? तर भारतामध्ये आलेले पहिले युरोपियन पोर्तुगीज या ठिकाणी आपले योग्य उत्तर असेल. प्रश्न क्रमांक 14वा पाहूयात. बक्सारची लढाई यांच्यामध्ये इंग्रजांचा सेनापती खालीलपैकी कोण होता? बक्सारच्या लढाईमध्ये इंग्रजांचा सेनापती खालीलपैकी कोण होता? तर विद्यार्थी मित्रांनो, या ठिकाणी ऑप्शन क्रमांक 3 थॉमस मनरो या ठिकाणी आपलं योग्य उत्तर असेल. प्रश्न क्रमांक 15वा पाहूयात. बंगाल प्रांतामध्ये कायमदारा ही पद्धत खालीलपैकी कोणी सुरू केली होती? बंगाल प्रांतामध्ये कायमदारा ही पद्धत खालीलपैकी कोणत्या गव्हर्नर जनरलने सुरू केली होती? तर या ठिकाणी ऑप्शन क्रमांक 2 लॉर्ड कॉर्नवॉलिस यांनी सन 1793मध्ये बंगाल प्रांतामध्ये कायमदारा ही पद्धत सुरू केली होती. प्रश्न क्रमांक 16वा पाहूयात. भारतीय वृत्तपत्राचा मुक्तिदाता असे खालीलपैकी कोणास म्हटले जाते? भारतीय वृत्तपत्राचा मुक्तिदाता असे खालीलपैकी कोणास म्हटले जाते? या ठिकाणी ऑप्शन क्रमांक 3 आहे सर चार्ल्स मेटकॉफ यांना भारतीय वृत्तपत्राचा मुक्तिदाता असे म्हटले जाते. प्रश्न क्रमांक 17वा पाहूयात. सन 1857च्या उठावामधील कानपूर येथील नेतृत्व खालीलपैकी कोणी केले होते? सन 1857च्या उठावामधील कानपूर येथील नेतृत्व खालीलपैकी कोणी केले होते? या ठिकाणी ऑप्शन क्रमांक 3 नानासाहेब पेशवे या ठिकाणी आपले योग्य उत्तर असेल. पुढचा प्रश्न पाहूया. प्रश्न क्रमांक 19, राष्ट्रीय सामाजिक परिषद यांची स्थापना खालीलपैकी कोणी केली होती? राष्ट्रीय सामाजिक परिषद यांची स्थापना खालीलपैकी कोणी केली होती? या ठिकाणी ऑप्शन क्रमांक 4 न्यायमूर्ती रानडे यांनी राष्ट्रीय सामाजिक परिषद यांची स्थापनाही केली होती. प्रश्न क्रमांक 20 पाहूयात. मित्रमेळा या संघटनेची स्थापना खालीलपैकी कोणी केली होती? मित्रमेळा या संघटनेची स्थापना खालीलपैकी कोणी केली होती?
तर मित्रमेळा या संघटनेची स्थापना विनायक दामोदर सावरकर यांनी मित्रमेळा या संघटनेची स्थापनाही केलेली आहे. पुढचा प्रश्न पाहू, मानव धर्म सभा या संघटनेची स्थापना खालीलपैकी कोणी केली? मानव धर्म सभा ही एक संस्था आहे, तर या संस्थेची स्थापना खालीलपैकी कोणी केली होती? तर विद्यार्थी मित्रांनो, मानव धर्म सभा या संस्थेची स्थापना दादोबा पांडुरंग तर्खडकर यांनी या संघटनेची स्थापनाही केलेली आहे. प्रश्न क्रमांक 22 पाहूयात. राजाराम मोहन रॉय यांनी ब्राह्मो समाज यांची स्थापना खालीलपैकी कोणत्या वर्षी केली होती? राजाराम मोहन रॉय यांनी ब्राह्मो समाज यांची स्थापना खालीलपैकी कोणत्या वर्षी केली होती? सन 1828मध्ये राजाराम मोहन रॉय यांनी ब्राह्मो समाज यांची स्थापनाही केलेली आहे. प्रश्न क्रमांक 23 पाहूयात. बहिष्कृत हितकारिणी सभा या संस्थेची स्थापना खालीलपैकी कोणी केली होती? बहिष्कृत हितकारिणी सभा या संस्थेची स्थापना खालीलपैकी कोणी केली होती? तर विद्यार्थी मित्रांनो, या ठिकाणी ऑप्शन क्रमांक 2 डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी बहिष्कृत हितकारिणी सभा या संस्थेची स्थापनाही केलेली आहे. क्षेत्र आहे. प्रश्न क्रमांक 25 पाहूयात. पेट्रोलियम तेल शुद्धीकरण कारखाना नूनमती खालीलपैकी कोणत्या एका राज्यामध्ये आहे? पेट्रोलियम तेल शुद्धीकरण कारखाना नूनमती खालीलपैकी कोणत्या एका राज्यामध्ये आहे? तर नूनमती हा तेल शुद्धीकरण कारखाना आसाम या राज्यामध्ये आहे. प्रश्न क्रमांक 26 पाहूयात. भिलाई येथील लोह पोलाद कारखाना खालीलपैकी कोणत्या राज्यामध्ये आहे? भिलाई येथील लोह पोलाद कारखाना खालीलपैकी कोणत्या एका राज्यामध्ये आहे? तर भिलाई येथील लोह पोलाद कारखाना छत्तीसगड या राज्यामध्ये आहे. पुढचा प्रश्न पाहूया. प्रश्न क्रमांक 27. लोहित, सुबनसिरी, मानस, तिस्ता या नद्या खालीलपैकी कोणत्या नदीच्या प्रमुख उपनद्या आहेत? लोहित, मानस, तिस्ता या नद्या खालीलपैकी कोणत्या नदीच्या प्रमुख उपनद्या आहेत? तर या सर्व नद्या ब्रह्मपुत्रा या नदीच्या प्रमुख उपनद्या आहेत. प्रश्न क्रमांक 28 पाहूयात. गंगा या नदीची सर्वात मोठी उपनदी खालीलपैकी कोणती आहे? गंगा या नदीची सर्वात मोठी उपनदी खालीलपैकी कोणती नदी आहे? तर या ठिकाणी ऑप्शन क्रमांक 4 आहे, यमुना ही नदी गंगा या नदीची सर्वात मोठी उपनदी आहे. प्रश्न क्रमांक 29 पाहूयात. गुवाहाटी हे शहर खालीलपैकी कोणत्या नदीच्या काठावर आहे? गुवाहाटी हे शहर खालीलपैकी कोणत्या नदीच्या काठावर आहे? तर गुवाहाटी हे शहर ब्रह्मपुत्रा या नदीच्या काठावर आहे. पुढचा प्रश्न पाहूयात. खालीलपैकी कोणते एक बंदर आहे भारताचे प्रवेशद्वार आहे? खालीलपैकी कोणते एक बंदर आहे ज्या बंदराला भारताचे प्रवेशद्वार असे म्हटले जाते? तर विद्यार्थी मित्रांनो, मुंबई या बंदराला भारताचे प्रवेशद्वार असे म्हटले जाते. प्रश्न क्रमांक 32 पाहूयात. आलेवाडी हे बंदर खालीलपैकी कोणत्या एका जिल्ह्यामध्ये? आलेवाडी हे बंदर खालीलपैकी कोणत्या एका जिल्ह्यामध्ये आहे?
तर विद्यार्थी मित्रांनो, आलेवाडी हे सध्या बंदर पालघर या जिल्ह्यामध्ये सध्या आलेवाडी हे बंदर आहे. पहिलं ते ठाणे जिल्ह्यामध्ये होते, तर सध्या ते पालघर या जिल्ह्यामध्ये आलेवाडी हे बंदर स्थित आहे. पुढचा प्रश्न पाहूयात. भारताने संपूर्ण स्वदेशी बनावटीचा पहिला उपग्रह अवकाशामध्ये खालीलपैकी कोणत्या वर्षी सोडला होता? भारताने संपूर्ण स्वदेशी बनावटीचा पहिला उपग्रह अवकाशामध्ये खालीलपैकी कोणत्या वर्षी सोडला होता? तर विद्यार्थी मित्रांनो, सन 1975 या वर्षी भारताने आपला स्वदेशी बनावटीचा उपग्रह अवकाशामध्ये सोडला होता. प्रश्न क्रमांक 34 पाहूयात. इंडियन स्पेस रिसर्च ऑर्गनायझेशन म्हणजेच इस्रो या संस्थेची स्थापना खालीलपैकी कोणत्या वर्षी झाली होती? इस्रो या संस्थेची स्थापना खालीलपैकी कोणत्या वर्षी झालेली आहे? तर इस्रोची स्थापना सन 1969 या वर्षी इस्रोची स्थापना ही झालेली आहे. प्रश्न क्रमांक 36 पाहूयात. भारतामध्ये खालीलपैकी कोणत्या एका राज्याने सर्वात प्रथम माहितीच्या अधिकारासंबंधी कायदा केला होता? भारतामध्ये खालीलपैकी कोणत्या एका राज्याने माहितीच्या अधिकारासंबंधी कायदा हा केला होता? तर विद्यार्थी मित्रांनो, या ठिकाणी ऑप्शन क्रमांक महाराष्ट्र राज्य या ठिकाणी आपले योग्य उत्तर असेल. पुढचा प्रश्न पाहूयात. देशामधले पहिली राष्ट्रीय सागर अकॅडमी खालीलपैकी कोणत्या एका ठिकाणी? देशामधली पहिली राष्ट्रीय सागर अकॅडमी कोणत्या एका ठिकाणी आहे? तर देशामधली पहिली राष्ट्रीय सागर अकॅडमी चेन्नई या ठिकाणी ती स्थित आहे. पुढचा प्रश्न पाहूयात. भारतामधले पहिले कांदा लसूण संशोधन केंद्र कोणत्या ठिकाणी? भारतामधले पहिले राष्ट्रीय कांदा लसूण संशोधन केंद्र खालीलपैकी कोणत्या एका ठिकाणी आहे? तर या ठिकाणी ऑप्शन क्रमांक 2 राजगुरुनगर या ठिकाणी आपले योग्य उत्तर असेल. पुढचा प्रश्न पाहूया. भारतामधले पहिले मुक्त बंदर खालीलपैकी कोणतं आहे? भारतामधले पहिले मुक्त बंदर खालीलपैकी कोणतं एक बंदर आहे? तर भारतामधलं पहिलं मुक्त बंदर हे कांडला हे बंदर आहे. ते सुद्धा गुजरात या राज्यामधलं ते बंदर आहे. प्रश्न क्रमांक 41 पाहूयात. प्लेईंग it my वे हे या पुस्तकाचे लेखक खालीलपैकी कोण आहेत? प्लेईंग it my वे हे पुस्तक, हे आत्मचरित्र खालीलपैकी कोणाचं आहे? तर प्लेईंग it my वे या पुस्तकाचे लेखक सचिन तेंडुलकर या पुस्तकाचे लेखक आहेत. प्रश्न क्रमांक पुढचा प्रश्न पाहूयात. 1 हेक्टर म्हणजेच खालीलपैकी किती आर होय? 1 हेक्टर म्हणजेच खालीलपैकी किती आर होय? तर 1 हेक्टर म्हणजेच 100 आर या ठिकाणी आपलं योग्य उत्तर असेल. प्रश्न क्रमांक 46 पाहूयात. खालीलपैकी कोणता एक दिवस महाराष्ट्र शासनाने दरवर्षी ज्ञान दिवस म्हणून साजरा करण्याचा निर्णय घेतलेला आहे? खालीलपैकी कोणता एक दिवस आहे जो महाराष्ट्र शासनाने दरवर्षी ज्ञान दिवस म्हणून साजरा करण्याचा निर्णय घेतलेला आहे?
ज्ञान दिवस. तर विद्यार्थी मित्रांनो, ऑप्शन क्रमांक 1 आहे, 14 एप्रिल या दिवशी ज्ञान दिवस म्हणून साजरा करण्याचा निर्णय हा घेतलेला आहे. प्रश्न क्रमांक 47 पाहूयात. ओनामा या शब्दाचा अर्थ खालीलपैकी काय आहे? ओनामा या शब्दाचा अर्थ पुढीलपैकी कोणता आहे? तर ओनामा करणे म्हणजे सुरुवात करणे, सुरुवात करणे म्हणजेच प्रारंभ करणे. तर या ठिकाणी ऑप्शन क्रमांक 4 उत्तर आपलं करेक्ट उत्तर असेल. पुढचा प्रश्न पाहूया. कार्बन ट्रेडिंग ही संकल्पना खालीलपैकी कोणत्या एका कराराने रूढ झालेली संकल्पना आहे? कार्बन ट्रेडिंग ही संकल्पना खालीलपैकी कोणत्या एका कराराने रूढ झालेली संकल्पना आहे? तर या ठिकाणी ऑप्शन क्रमांक 4 क्योटो करार या ठिकाणी आपलं योग्य उत्तर असेल. पुढचा प्रश्न पाहूयात. भाषिक तत्वावर निर्माण झालेलं भारतामधलं पहिलं राज्य खालीलपैकी कोणतं आहे? भाषिक तत्वावर निर्माण झालेलं भारतामधलं पहिलं राज्य खालीलपैकी कोणतं राज्य आहे? तर या ठिकाणी ऑप्शन क्रमांक 2 आंध्र प्रदेश राज्य हे भारतामध्ये भाषिक तत्वावर निर्माण झालेलं पहिलं राज्य आहे. प्रश्न क्रमांक 50 पाहूयात. महाराष्ट्रामधील द्वितीय क्रमांकाचं सर्वात उंच शिखर खालीलपैकी कोणतं आहे? महाराष्ट्रामधील द्वितीय क्रमांकाचं म्हणजेच दुसऱ्या क्रमांकाचं सर्वात उंच शिखर कोणतं आहे? तर दुसऱ्या क्रमांकाचं सर्वात उंच शिखर हे साल्हेरे शिखर महाराष्ट्रामध्ये दुसऱ्या क्रमांकाचं सर्वात उंच शिखर आहे. प्रश्न क्रमांक 52 पाहूयात. आर्य समाजाची स्थापना खालीलपैकी कोणी केली होती? आर्य समाजाची स्थापना खालीलपैकी कोणी केलेली आहे? या ठिकाणी ऑप्शन क्रमांक 2 स्वामी दयानंद सरस्वती यांनी आर्य समाजाची स्थापना ही केलेली आहे. प्रश्न क्रमांक 53 पाहूयात. खालीलपैकी कोणत्या वर्षीचा कायदा मोर्लो मिंटो सुधारणा कायदा या नावाने ओळख? मोर्लो मिंटो सुधारणा कायदा खालीलपैकी कोणत्या वर्षीचा कायदा आहे? तर विद्यार्थी मित्रांनो, मोर्लो मिंटो हा सुधारणा कायदा सन 1909 या वर्षीचा तो कायदा आहे. प्रश्न क्रमांक 54 पाहूयात. खालीलपैकी कोणी इंग्रजाविरुद्ध कुका चळवळ ही उभारली होती? खालीलपैकी कोणी इंग्रजाविरुद्ध कुका चळवळ ही उभारली होती? तर इंग्रजाविरुद्ध कुका ही चळवळ गुरु रामसिंग यांनी ती उभारलेली आहे. प्रश्न क्रमांक 55 पाहूयात. खालीलपैकी कोणती एक नदी आहे जी पूर्ववाहिनी नदी आहे? खालीलपैकी कोणती एक नदी आहे जी पूर्ववाहिनी नदी नाही? तर या बाकी सर्व पूर्ववाहिनी नदी आहेत. तर ऑप्शन क्रमांक 4 या ठिकाणी मही ही नदी पूर्ववाहिनी नदी नाही. प्रश्न क्रमांक 56 पाहूयात. आडान हे धरण महाराष्ट्रामध्ये खालीलपैकी कोणत्या जिल्ह्यामधलं धरण आहे? आडान हे धरण महाराष्ट्रामध्ये खालीलपैकी कोणत्या जिल्ह्यामधलं धरण आहे? तर हे आडान हे धरण वाशिम जिल्ह्यामधलं ते धरण आहे. प्रश्न क्रमांक 57 पाहूयात. कवी बी यांचं संपूर्ण नाव खालीलपैकी कोणतं आहे? कवी बी यांचं संपूर्ण नाव खालीलपैकी कोणतं आहे?
तर या ठिकाणी ऑप्शन क्रमांक 4 नारायण मुरलीधर गुप्ते हे कवी बी यांचं संपूर्ण नाव आहे. प्रश्न क्रमांक 59 पाहूयात. माझे सत्याचे प्रयोग या पुस्तकाचे लेखक खालीलपैकी कोण आहेत? माझे सत्याचे प्रयोग या पुस्तकाचे लेखक खालीलपैकी कोण आहेत? या ठिकाणी ऑप्शन क्रमांक 4 महात्मा गांधी या पुस्तकाचे लेखक आहेत. प्रश्न क्रमांक 60 पाहूयात. भारतीय राज्यघटनेमध्ये घटना दुरुस्ती यांच्या संबंधीचं कलम खालीलपैकी कोणता आहे? भारतीय राज्यघटनेमधील घटना दुरुस्ती यांच्या संबंधीचं कलम खालीलपैकी कोणतं कलम आहे? तर कलम 368 हे कलम भारतीय राज्यघटनेमधील घटना दुरुस्ती यांच्या संबंधीचं कलम आहे. प्रश्न क्रमांक 61 पाहूयात. भारत सरकारने खालीलपैकी कोणाच्या जागी नीती आयोगाची स्थापना केलेली आहे? भारत सरकारने खालीलपैकी कोणाच्या जागी नीती आयोगाची स्थापनाही केलेली आहे? त्या ठिकाणी ऑप्शन क्रमांक 3 नियोजन आयोगाच्या जागी नीती आयोगाची स्थापनाही केलेली आहे. प्रश्न क्रमांक 62 पाहूयात. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी सन 1927 मध्ये खालीलपैकी कोणते एक वर्तमानपत्र सुरू केले होते? डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी सन 1927 मध्ये कोणते एक वर्तमानपत्र हे सुरू केले होते? तर या ठिकाणी ऑप्शन क्रमांक 2 समता वर्तमानपत्र या ठिकाणी आपले योग्य उत्तर असेल. पुढचा प्रश्न पाहूयात. USB म्हणजेच खालीलपैकी काय आहे? USB तर आपल्या या ठिकाणी योग्य फुल फॉर्म सांगायचा आहे. USB तर युनिव्हर्सल सिरियल बस. ऑप्शन क्रमांक 4 या ठिकाणी आपले योग्य उत्तर असेल. पुढचा प्रश्न प्रश्न क्रमांक 64. धर्मशाळा हा जिल्हा खालीलपैकी कोणत्या एका राज्यामध्ये येतो? धर्मशाळा हा जिल्हा खालीलपैकी कोणत्या एका राज्यामध्ये येतो? धर्मशाळा हा जिल्हा या ठिकाणी ऑप्शन क्रमांक 4 हिमाचल प्रदेश या ठिकाणी आपले योग्य उत्तर असेल.